नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात संघर्ष जीवनाचा आणि मी तुमचा मित्र श्रावण. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपला काय व्हिडिओ आला नाही मित्रांनो. तर आता आपण कपाशी चालू आहे मित्रांनो आपल्या मेंढराला. तर त्याच्याकरता बरेच दिवस झाले मित्रांनो, थोडीशी अवकाळा होती. तर पाहू शकता माझ्या पाठीमागं आपलं पूर्ण कपाशीचा वावर आहे आणि इकडे पाहू शकता मित्रांनो चिमटा चालू आहे. तर असे आमचे चालू आहे मित्रांनो कामं, त्याच्यामुळं व्हिडिओ बनवायला काही टाईम भेटत नाही, पण तरी पण वेळात वेळ काढून मित्रांनो तुमच्यासाठी आपण व्हिडिओ बनवतोय. तर इकडे पाहू शकता मित्रांनो, पाहू शकता इथं मस्तपैकी काँग्रेसमध्ये चरू राहिल्या आणि खाली आपली कपाशी. तर आता कपाशीचं सीजन सुरू झालं आहे मित्रांनो, त्याच्यामुळं आता आपल्या मेंढरा चालू आहे कपाशीत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि बघत राहा संघर्ष जीवनाचा. इथून पुढं तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ बघायला मिळेल मित्रांनो. तर बघत राहा संघर्ष जीवनाचा यूट्यूब चॅनल. लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.